जिल्हा प्रमुख कल्याण उभाटागड धनंजय बोराडे महाराष्ट्र शासन कार्यालय व शासन तहसीलदार कार्यालय व भटके विमुक्त विकास परिषद आयोजित दिवसीय शासकीय दाखले कार्यक्रम उल्हासनगर चार येथे आयोजित करण्यात आले या दाखले वाटप शिबिर मध्ये रहिवासी स्थानिक वासा दाखला रेशन कार्ड संजय गांधी निराधार योजना मतदान कार्ड आधार कार्ड उत्पन्नाचा दाखला जातीचा प्रमाणपत्र वय राष्ट्रीयत्व व अधिवास दाखला आयुष्यमान भारत कार्ड ज्येष्ठ नागरिक दाखला असे अन्य प्रकारचे शिबिर आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमास विभागातील नागरिकांनी एक चांगला प्रतिसाद दिला धनंजय बोडारे यांच्या वतीने सतत परिसर व विभागांमध्ये लोकांचे हितेसाठी मोफत कार्य करण्यात येतो आरोग्य शिबिर रक्तदान शिबिर विद्यार्थ्यांना मदत करणे असे अन्य प्रकारचे सेवा रुग्णांना उपचारासाठी मदत करणे अशी प्रकारची सेवा सतत धनंजय यांच्याकडून सुरूच असते एक आवश्यक बाब म्हणजे माणूस जिवंत असला तरी त्याचं सर्टिफिकेट असले जिवंत असल्याचा दाखला असल्याशिवाय त्याला त्या सुविधा मिळत नाही म्हणजे हयातीचा दाखलासुद्धा लागतो म्हणजे माणसापेक्षा कागद महत्त्वाचा असतो आणि दहावीचे बारावीचे निकाल लागल्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना प्रवेश घेताना लागणारे दाखले हे आवश्यक आहेत आणि ती गरज आहे म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही या प्रभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण उल्हासनगरमध्ये शासकीय दाखले उत्पन्नाचा असेल वी जे एन टीसाठी जातीचा दाखला असेल संजय गांधी निराधार योजना श्रावण बाळ योजना त्यानंतर लाडकी लेख राशन कार्ड ज्येष्ठ नागरिक निवडणूक कार्ड आणि आधार कार्ड अपडेटे अपडेशन अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी दिले जातात जेणेकरून लोकांना त्यासाठी तहसीलदार कचेरी रेशन ऑफिस किंवा Uh, सरकारी हॉस्पिटल इकडं जायची गरज पडत नाही आणि दहा वेळा धक्के खाल्यानंतर सुद्धा त्यांना मिळते कारण कागदपत्राची पूर्तता असते यांना त्यांना काउन्सिलिंग मार्गदर्शन आणि तात्काळ दाखले मग आधार कार्ड अपडेटचे असेल नवीन असेल अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी देतोय सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे लोकांची प्रतिसाद म्हणजे लोकांना आवश्यक होतं गरज होती लोकांची आणि शासकीय दाखले देताना चार वेळा तिकडं जा ये वेळे वेळेचा सुट्टी काढा आणि खर्च हा सर्व वाचवण्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी या दाखल्यांचं मोफत किंवा इथं देण्याचा उपक्रम राबवतो मी सर्व संजय गांधारे गांधी निराधार योजना असतील आय पी लेक लाडकी त्यानंतर श्रावण बाळ योजनेचे सर्व तहसीलदार कचेरीचे सरकारी कार्यालयाचे आणि रेशनिक ऑफिसचे या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी सरकार खऱ्या अर्थाने आपली दारी नाही तर सरकार नुसतं घोषणा करत सरकार आपल्या दारी आणि सर्व कर्मचारी सर्व अधिकारी हे लोकांच्यासाठी काम करतात ते त्यांनी दाखवून दिलेले आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा अधिकारी आताच डॉक्टर आले बघा ज्येष्ठ नागरिकसाठी तर लोक अधिकारी लो, काम करायला फक्त त्यांना सहकार्य चांगल्या प्रकारचं द्या आणि चांगली सुविधा घ्या मी पुन्हा सर्व खास करून विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावी मध्ये पास झाले त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रवेशासाठी कुठे अडचण असेल तर आम्ही दिवस त्यांच्या हजर आहोत एवढंच या ठिकाणचं धन्यवाद महाराष्ट्र सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा खबरों के लिए सीईएन न्यूज को करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर